नमस्कार. पुढील अठ्ठेचाळीस तास राज्यासाठी धोक्याचे. हवामान विभागाकडून पावसाचा अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढला आहे. मुसळधार पावसाने महाराष्ट्राला पुन्हा एकदा झोडपून काढला आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुण्यासह पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात पावसाचा जोर कमी झाला होता, पण सतरा ऑगस्ट नंतर महाराष्ट्रात पाऊस वाढला असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. हवामान विभागाने राज्यातील सात जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट जारी केला आहे. आज राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये कसे हवामान असेल जाणून घेऊया सविस्तर. पुढील चोवीस तासासाठी मुंबई शहर आणि उपनगरासाठी स्थानिक अंदाज आहे. मुंबई शहर आणि उपनगरात सामान्यतः आकाश ढगाळ राहील आणि मध्यम ते मुसळधार पाऊस पडेल. काही वेळा तीस ते चाळीस किमी प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता सुद्धा आहे. कमाल तापमान आणि किमान तापमान अनुक्रमे एकतीस अंश सेल्सिअस आणि सव्वीस अंश सेल्सिअसच्या आसपास असेल. आज या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणात हवामान विभागाकडून आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणातील अनेक जिल्ह्यात आज जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भात आज मध्यम ते मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विजांच्या कडकडाटासह आणि वादळासह पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विजांचा कडकडाट आणि वादळासह पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.